येथवर सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी विजापूरकरांच्या मुलखात दोन तीन वर्षे धुमाकूळ उडवून दिला. त्याचे वर्तमान त्या दरबारात वेळोवेळी पोच पोचे. परंतु त्याचकडे त्या सरकारने फारसे लक्ष पुरविले नाही. कल्याणचा सुभेदार मुल्ला याचे समूळ उत्पाटन होऊन तो रडत विजापूरच्या दरबारात गेल्यावर त्याच्या तोंडून कच्ची हकीगत कळली तेव्हा मात्र पातशहास वाटले की यापुढे शिवाजी महाराजांच्या धामधुमीकडे दुर्लक्ष करून उपयोग नाही. शिवाजी महाराजांनी सरकारी खजिना लुटला, कल्याण प्रांत काबीज केला, जवळपासचे बहुतेक किल्ले हस्तगत केले व आणखी किल्ले घेण्याच्या व सरदार बुडविण्याच्या उद्योगात ते आहेत, असे वर्तमान विजापुरात सर्वत्र पसरून खळबळ उडून गेली. पातशाह महंमद आदिलशहा यास असा संशय आला की हे सारे शहाजीराजांचे गुप्त कारस्थान असावे. त्यांनी आपल्या मुलास आतून सांगितल्यावरून त्याने हे असे उघड बंड आरंभिले आहे. हा संशय येण्यास आणखी असेही कारण असावे की रणदुल्लाखान कर्नाटकातून परत आल्यावर तिकडील सगळा बंदोबस्त शहाजीराजांस सांगितला असून तिकडील सुभेदारीही त्यासच दिली होती. त्याप्रमाणे बहुतेक स्वतंत्र व्यवस्था हाती आल्यावर व तिकडील लोकांचा विश्वास व प्रीती संपादन केल्यावर राजांच्या मनात तिकडे स्वतंत्र राज्य स्थापण्याचा विचार घोळू लागला होता. याविषयी मागे सांगितलेच आहे. शिवाजी महाराजांनी ज्या मुलखात धामधूम चालविली होती तो शहाजीराजांच्या हातचा नुकताच गेला असल्यामुळे तो परत आपल्या कब्जात यावा ह्यासाठीच त्यांनी ही खटपट आपल्या पुत्राकरवी चालविली असावी असा वहीम पातशहाला येणे साहजिक होते. असा संशय पातशहाला आला खरा, परंतु शहाजीराजांचे एकदम उघडपणे पारिपत्य करणे शक्य नव्हते. बरे, शिवाजी महाराजांवर फौज पाठवावी तर तिकडे कर्नाटकात शहाजीराजे गडबड करून दौलतीस अपाय आणतील. तेव्हा हा काटा युक्तीने काढण्याचा विचार पातशहाने केला. त्याने प्रथमतः शहाजीराजांस असे पत्र पाठविले की तुम्ही आमचे इतबारी अमीर असता तुमचा पुत्र जो तुम्ही पुणे प्रांती ठेवला आहे तो बदलला आहे.
त्याने हरामखोरी करून आमच्या ताब्यातले किल्ले घेतले व कल्याण प्रांतही काबीज केला. ही गोष्ट बरी नाही. यात स्वहित काय पाहिले? याकरिता तुम्हास असे फर्माविण्यात येत आहे की शिवाजीने असा गाफीलपणा व पुंडावा करू नये अशी त्यास तुम्ही ताकीद द्यावी. त्याने ताब्यात राहून मेहरबानी संपादन करावी. ह्याप्रमाणे वागण्यास तो राजी नसल्यास तुमच्यावर इतराजी होऊन तुमची जहागीर काढून घेतली जाईल व त्यास व तुम्हास शासन करण्यात येईल. तुमच्या हातून त्याचा बंदोबस्त किंवा परिपात्य होत नसल्यास त्याला हुजुरास आणावे. शहाजीराजांनी ह्या पत्राचा जबाब असा पाठविला की शिवाजी माझा पुत्र खरा, परंतु तो माझ्या हुकुमात नाही. तो बिघडला आहे. माझा त्यास काही इलाज नाही. मी पातशहाचा एकनिष्ठ नोकर आहे. यात माझी तकसीर बिलकुल नाही. माझा गुन्हा असेल तर मी मनोभावे हुजुरास हजर राहतो. हजरतींनी शिवाजीवर स्वारी करून त्यास जिवंत धरून आणावे किंवा काय मन मानेल ते करावे. त्यास मी आड आलो तर माझा मुलाहिजा ठेवू नये. शिवाजीला तंबी देऊन हुकुमात आणावे, एवढाच माझा अर्ज आहे. मला दुसरे काही कळत नाही. याप्रमाणे शहाजीराजांकडचे उत्तर आले तरी बादशहाची खात्री होईना. म्हणून त्याने आपला सरदार मुस्तफा खान हा कर्नाटकात मोहिमेवर मोहिमेवर गेला होता, त्यास असा गुप्त हुकूम पाठविला की शहाजीराजांस युक्तीने पकडून विजापुरास पाठवावे. असे केल्याने शिवाजी महाराज सहज वठणीवर येतील असे त्यास वाटले. मुस्तफा खानाने ही कामगिरी बाजी घोरपडे यांस सांगितली. या घोरपड्या घोरपड्याने राजांस कसे दग्याने पकडले हे मागे सांगितलेच आहे. त्याने त्यास विजापुरी आणल्यावर पातशहाने पुन्हा असे निक्षून सांगितले की तुम्ही आपल्या मुलाचे बंड मोडून टाका. दुसऱ्या सरदारांकडूनही त्यास पुष्कळ सांगविले, परंतु त्या सर्वांस त्यांचा एकच जबाब होता की शिवाजीचा आणि आपला काही एक संबंध नाही. तो सरकारशी बंड करीत आहे. त्याचप्रमाणे तो माझ्याशीही बंडखोरासारखे वर्तन करीत आहे. मग पातशहाने राजांकडून आपल्या समक्ष शिवाजी महाराजांना अशा आशयाचे पत्र पाठविले की तुम्ही एकदम विजापुरास निघून यावे व पातशहाचे जे किल्ले, कोट वगैरे बळकावले असतील ते त्यांच्या स्वाधीन करावे. तुमच्यामुळे त्यांनी आमच्यावर अतिशय इतराजी झाली आहे.
हे असे वडिलांचे पत्र आले तेव्हा महाराजांना मोठा विचार पडला. आपल्यामुळे वडिलांवर संकट आले, आता कसे करावे? त्यांची आज्ञा शिरसावंद्य करून आजपर्यंत मिळविलेले किल्ले व प्रांत सोडून देऊन यवनांचे अंकित होऊन राहावे तर आपण आरंभिलेले स्तुत्य कार्य असिद्ध राहते आणि ज्या स्थितीविषयी आपणास अतिशय तिटकारा वाटत आहे तीच स्वीकारून राहणे भाग पडणार, असे विचार त्यांच्या मनात येऊन ते चिंताग्रस्त होऊन बसले. ही त्यांची उदासीनता अवस्था पाहून सईबाईने चिंताने कारण विचारले. तेव्हा त्यांनी तिला वडिलांच्या पत्रातला मजकूर कळविला व पुढे काय करावे म्हणून विचारले. तिने उत्तर केले, आम्ही स्त्रिया, आमची बुद्धी ती किती? साहेबांपाशी मोठमोठे विचारकर्ते कारकून व सरदार आहेत, त्यांचा सल्ला घेवा. विचारलेच त्या अर्थी मला असे वाटते की राज्य साधावे, स्वधर्माचे व गोब्राह्मणांचे रक्षण करावे अशी इच्छा धरली आहे ती योग्य आहे. देवावर भार टाकून चालावे. यश देणार तो समर्थ आहे. राज्य साधावयाचे तर मोह काय उपयोगाचा? थोरले महाराज पडले दूरदेशी, नाहीतर त्यांसही या गोष्टीचा संतोष वाटतो. हे सईबाचे भाषण ऐकून महाराज संतोष पावले. आपल्यासारखेच तिचे मत आहे हे पाहून त्यांस समाधान वाटले. नंतर मातुश्री, कारकून व सरदार यांस विचारता त्यांनी अशीच मसलत दिली. मग त्यांनी शहाजी महाराजांस पत्राचा जबाब असा पाठविला की आम्ही तिकडे आल्याने काही उपयोग होणार नाही. घेतलेले किल्ले, कोट व प्रांत सोडून द्या म्हणून सांगू लागले तर आम्ही काही सोडण्यास राजी होणार नाही. यास्तव आपल्या दैवी असेल तसे आपणास होईल व आमच्या दैवी असेल तसे आम्ही करू. हे महाराजांकडचे गेलेले पत्र पातशहास दाखवून शहाजीराजांनी पुन्हा अशी विनंती केली की मुलगा आपल्या स्वाधीन बिलकुल नाही. त्याचे पारिपत्य हजरतीस वाटेल त्या रीतीने करावे. मजवर विनाकारण दोषारोप करून कोपायमान होऊ नये. परंतु इतक्याने पातशहाचे समाधान झाले नाही. त्याला वाटले की यात शहाजीराजांचीच सगळी लबाडी आहे. त्यांना शिक्षा केल्यावाचून मुलगा ताळ्यावर यावयाचा नाही. मग त्याने भिंतीस दगडाचा एक कोनाडा करून त्यात बसण्यापुरती थोडीशी जागा ठेवली व तीत राजांस चिनून एक चिरा मात्र लावण्याचा लावावयाचा ठेवला आणि त्यांना असे सांगितले की अमुक मुदतीत तुमचा मुलगा आम्हास शरण आला नाही तर हा चिरा कायमचा बसवून टाकू. या कोनाड्यातून त्यांना दिवसातून एक दोन वेळ काढीत व पुन्हा आत ठेवून देत.
असा हा अतिभयंकर प्राणांत प्रसंग वडिलांवर आल्याचे महाराजांस कळले तेव्हा त्यांना पराकोष्ठचे दुःख झाले व आता पुढे काय करावे याचा विचार पडला. आपल्यापायी वडिलांचा प्राणनाश खचित होतो असे मनात येऊन त्यांचे हृदय शोकविह्वल झाले. अशा महापराक्रमी नरपुंगवाचा असा परम उद्वेगकारक रीतीने अंत व्हावा व तो मुलाच्या बेतालपणामुळे व्हावा हे खरोखरीच सुशील पितृभक्ताच्या हृदयास अत्यंत दुःख देणारे होय. आजपर्यंत ज्या गोष्टी आपण केल्या त्या वडिलांच्या कानावर गेल्या असून त्यांनी त्याबद्दल आपणास शासन केले नाही, तेव्हा त्या त्यांस संमत असाव्या असे महाराजांस वाटून त्यांनी आपला योजनेला हा क्रम निश्चयाने पुढे चालविला होता. आपण हा एवढा उपद्व्याप केला त्याचा परिणाम असा घोर होईल असे त्यांस वाटले नव्हते. कारण त्यांस हे माहीत होते की कर्नाटकात आपल्या वडिलांचे वर्ष वर्चस्व अतिशय वाढले असल्यामुळे ते पातशहास एकाएकी दाद देणार नाहीत. परंतु घोरपड्याने त्यास दग्याने पकडून विजापुरास आणले म्हणून हा दुर्धर प्रसंग त्याजवर ओढवला. खऱ्या वीर्यशाली व दृढनिश्चयी पुरुषाची परीक्षा अशाच बिकट प्रसंगी होत असते. महाराजांच्या अंगचे अनेक गुण ह्या भयंकर प्रसंगाने चांगले कसास लागले. एक तर त्यांची पितृभक्ती किती निस्सीम होती हे दिसून आले. ते केवळ स्वार्थसाधू व राज्यलोभी असते तर त्यांनी स्वपित्याच्या जीवाची पर्वा केली नसती. राज्यतृष्णेस वश होऊन पितृहत्या करण्यासही औरंगजेबासारखे नराधम प्रवृत्त होतात, तर स्वकष्टाने संपादिलेले राज्य स्वपित्याच्या प्राणरक्षणासाठी कोण सोडण्यास तयार होईल? परंतु महाराज ह्या कोटीतले मानव नव्हते. दुसरा मोठा गुण म्हटला म्हणजे आरंभिलेले सत्कार्य कसेही संकट प्राप्त झाले तरी कदापि असिद्ध सोडावयाचे नाही असा अढळ निश्चय हा होय. यवनांच्या सत्तेतून स्वदेश सोडवून स्वतंत्र करण्याचा निर्धार एक वेळ केला तो ह्यावेळी पितृमोहास्तव चळण्याचा समय प्राप्त झाला होता. कृतसंकल्प सोडला नाही तर पितृहत्येस आपण कारण होतो व पितृरक्षण करावयासाठी यवनांस शरण जावे तर केलेला संकल्प असिद्ध राहून जगात आपले हसे होते. ह्याप्रमाणे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी महाराजांची स्थिती ह्यावेळी होऊन गेली. परंतु महाराजांनी ह्या प्रसंगी स्वसंकल्प कायम राखून पितृसंकट निवारणाची जी अजब युक्ती योजली तेवरून त्यांच्या अंगची कल्पकता व धूर्तता चांगलीच प्रत्ययास आली.
हा काळ पावेतो त्यांनी मोगलांच्या मुलखास यत्किंचितही उपद्रव केला नव्हता. याचे एक कारण तर उघडच होते की दोन्ही पातशहातींशी एकदम विरोध करणे इष्ट नव्हते. शिवाय मोगलांचा बंदोबस्त सरहद्दीच्या मुलखात विशेष चांगला होता. दुसरे असेही कारण असावे की विजापूर सरकारची सत्ता दुर्बळ करून टाकणारा रिपू उत्पन्न व्हावा व शहाजीराजांसारख्या शूर व बलाढ्य सरदाराने किंवा त्यांच्या वीर्यशाली पुत्राने फिसाद करावी हे मोगल बादशहास इष्टच वाटण्यासारखे होते. यास्तव विजापूर सरकारशी युद्धप्रसंग करावे लागून यदाकदाचित आपला पाडाव होऊ लागला तर मोगलांचा आश्रय स्वीकारून आपणास सावरता येईल असे महाराजांस वाटल्यावरून त्यांनी त्या सरकारास मुळीच दुखाविले नव्हते. मोगल बादशहाचा उद्देश महाराजांस पक्का माहीत असल्यावरून त्यांना ह्यावेळी अशी खात्री वाटली की आपण त्याच्यापाशी मदत मागितली असता ती तो तात्काळ देईल. मग त्यांनी शहाजहान बादशहास त्याचा मुलगा मुरादबख्श, जो ह्यावेळी दक्षिण दक्षिणेस सुभेदार होता, त्यांच्याद्वारे असा अर्ज केला की आमचे वडील शहाजीराजे यांवर विजापूर सरकारची इतराजी होऊन त्यांस भिंतीत चिणून मारण्याचा ठराव त्या सरकारने केला आहे. तरी त्यांस ह्या प्राणसंकटातून सोडविण्याची मेहरबानी करावी व त्यांस आपल्या पदरी घ्यावे. त्याप्रणा त्याप्रमाणेच आम्ही आपल्या नोकरीस राहावयास तयार आहोत. निजामशाहीच्या संबंधाने झालेला लढा मनात न आणता अशा शूर व इमानी सरदारांस जीवदान दिले असता दक्षिणेला मोगली अंमल वृद्धिंगत व दृढ करण्यास त्यांचकडून व आम्हाकडून पुष्कळ सहाय्य होईल. अशा आशयाचा अर्ज रघुनाथपंत मुरादबक्षाकडे घेऊन गेला. तेव्हा अर्थातच त्याच्या तोंडास पाणी सुटले असावे. शहाजीराजांनी निजामशाहीस हस्तालंब देऊन विलक्षण शौर्य व पराक्रम प्रकट केला होता. त्याचा विसर त्यांस पडला नव्हता. त्याप्रमाणेच शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या कामी प्रदर्शित केलेली अचाट कर्तबगारी व युक्तिमत्ता त्यांच्या कानी वेळोवेळी गेलीच असावी. तेव्हा असे पराक्रमी व शूर सरदार आपणास अनुकूल झाले तर निजामशाहीप्रमाणे आदिलशाही व कुतुबशाही बुडविण्यास आपणास विलंब लागणार नाही असे त्यांस वाटणे साहजिक होते.
महाराजांच्या ह्या नम्रतेच्या अर्जाचा जबाब मुरादबख्श याने सन सोळाशे अठ्ठेचाळीस च्या मार्च महिन्यात असा पाठविला की, तुमचे काय म्हणणे आहे ते कळविण्यासाठी तुम्ही आपला एखादा विश्वासू वकील इकडे पाठवावा. त्याप्रमाणे महाराजांनी वकील पाठविला. मुरादबक्षाने शहाजहान बादशहास ही गोष्ट कळवून महाराजांचा अर्ज मान्य करण्याविषयी रदबदली केली. तेव्हा त्या बादशहाचे मन वळून त्याने विजापूर सरकारास असा खलिता पाठविला की, शहाजीराजे भोसले यांस कोणत्याही प्रकारचे शासन न करता सोडून द्यावे व महाराजांस सोळाशे एकोणपन्नास च्या ऑगस्ट महिन्यात मुरादच्या मुरादाच्याद्वारे असा जबाब लिहिला की, शहाजीराजांचे पूर्वीचे गैरवर्तन मनात न आणता त्यांना आमच्याकडे नोकरीस ठेवण्यास आम्ही राजी आहोत व तुम्हासही पाच हजार स्वारांची मनसब देण्यास तयार आहोत. तरी तुम्ही आपल्या वडिलांस व इतर नातलगांस घेऊन दरबारी रुजू व्हावे. ह्यानंतर दोन महिन्यांनी मुरादाने शहाजीराजांसही अशा आशयाचे पत्र पाठविले की, तुमचे पुत्र शिवाजी यांनी तुमच्या सुटकेविषयी अर्ज करून आपण हुजुराची नोकरी पत्करण्याची इच्छा प्रदर्शित केली हे पाहून आम्हास समाधान वाटले व तुमचे मागील अपराध मनास न आणता तुमची सुटका करण्याविषयी लिहिले आहे. आम्ही बादशहाकडे जाणार आहोत. त्यांच्याकडे तुमच्या संबंधाने रदबदली करून तुमची पुनरुपी नोकरीस राहण्याविषयीची विनंती मान्य करावयास लावू. तुम्ही आपला एक इतबारी वकील मात्र पाठवा, म्हणजे त्याच्याबरोबर कौलाचे फर्मान व तुमचे पुत्र संभाजी वगैरे यांस पूर्वीप्रमाणे मनसबा देण्यात येतील. मोगल दरबाराशी मात्र तुम्ही इतपर इमानाने वागले पाहिजे. तुमच्यावर ह्या दरबाराची पूर्ण कृपा आहे याचे सूचक म्हणून तुम्हाकरिता पोशाख पाठविला आहे, त्याचा स्वीकार करावा. शहाजहाना शहाजहानचा खलिता आदिलशहास अमान्य करण्याची छाती नव्हती. कारण त्यांचा मागे तह झाला असून मोगल बादशहास नाखुश केल्यास आपले मोठेच नुकसान होईल ही दहशत आदिलशहास होती. त्याने शहाजीराजांस जामिनावर खुले केले, परंतु त्यांस विजापूर शहर सोडून जाण्याची सक्त मनाई केली. तेथे त्यांस नजरकैदेत ठेवले. ह्यानंतर शहाजीराजे विजापुरास सुमारे चार वर्षे अडकून राहिले. तेथून सुटून जाण्याचे त्यांनी नाना प्रयत्न केले. परंतु आदिलशहा त्यांस आपल्या कर्नाटकातील जहागिरीत काही केल्या जाऊ देईना. त्यांच्या वतीने बड्या बड्या सरदारांनी पातशहाची पुष्कळ समजूत केली, पण त्याने आपला ठराव पालटला नाही. चार वर्षानंतर राजांस कर्नाटकात जाऊ देण्यास मुख्यतः असे कारण झाले की त्या मुलखात जिकडे तिकडे धुमाळी सुरू होऊन पातशहाचा तिकडील अंमल नाहीसा होण्याचा रंग आला. तेव्हा तिकडील पुंडाचा बंदोबस्त लावण्याचे काम अत्यंत कठीण असून ते शहाजीराजांसारख्या हुशार व शूर सरदाराच्या हातूनच पार पडण्यासारखे होते, हे जाणून आदिलशहास राजांना तिकडे रवाना करणे भाग पडले. परंतु त्यांस तिकडे पाठविण्यापूर्वी त्याने त्यांच्याकडून अशी अनभाग करून घेतली की त्यांनी मुधोळकरास व त्याच्या जहागिरीस कदापि उपद्रव करू नये. पातशहा इतकेच करून थांबला नाही, तर त्याने त्यांनी झालेली गोष्ट विसरून जाऊन परस्परांमध्ये सलोखा व्हावा म्हणून त्याने त्यांस असे सांगितले की तुम्ही आपापल्या इनामांची अदलाबदल करावी. घोरपड्याने कर्नाटकातील सगळी जहागीर शहाजीराजांस द्यावी व त्यांनी कऱ्हाड प्रांतावरील आपले हक्क घोरपड्यास द्यावेत. पातशहाच्या या हुकमावरून त्यांनी ही अशी अदलाबदल केली. परंतु शहाजीराजांच्या मनातला घोरपड्याविषयीचा दंश किमपि गेला नाही. नजरकैदेतून सुटून कर्नाटकात पाऊल पडताच राजांनी शिवाजी महाराजांस असे पत्र लिहिले की तुम्ही आमचे खरे पुत्र असाल तर बाजी घोरपड्यास शिक्षा कराल. खरे म्हटले असता हा राजांकडचा निरोप त्यांस हवा होता असे नाही. त्यांच्या मनात घोरपड्याविषयी पुरा द्वेष उत्पन्न होऊन ते त्यांस शिक्षा करण्याची योग्य संधी पाहतच होते. ही संधी त्यांस आठ नऊ वर्षांनी आली. शहाजीराजांनी मनावर घेतले असते तर त्याचा सूड उगवण्यास त्यांना उशीर लागला नसता. परंतु त्यास पातशहाचा आश्रय असल्यामुळे त्यांशी उघड वैर करवेना. पुढे सन सोळाशे एकसष्टच्या सुमारास वाडीचे खेमसावंत व लखमसावंत देसाई यांनी विजापूरकरांची मदत घेऊन शिवाजी महाराजांशी लढाई करण्याचा बेत केला. तेव्हा त्यांच्या मदतीस ह्या बाजी घोरपड्यास दिले. त्यावरून घोरपडे विजापूरकरांच्या सैन्यासह कोकणात यावयास निघाला. तो तिकडे जाण्यापूर्वी पहिल्याने आपले गाव मुधोळ येथे गेला. महाराजांना घोरपडे आल्याची खबर लागताच त्यांनी विशाळगडावरून मोठ्या वेगाने कूच करून जाऊन मुधोळावर अकस्मात छापा घातला. घोरपड्याची व त्याच्या मोठ्या निकराची लढाई झाली. तीत घोरपडे पडला. मग महाराजांनी सगळे मुधोळ शहर लुटून जाळून उद्ध्वस्त करून टाकले व घोरपड्याचे सगळे नातलग व हाती लागले तितके लोक पकडून ठार मारले. असे सांगतात की ह्यावेळी सुमारे तीन हजार लोकांचा संहार महाराजांनी केला. एवढे भयंकर कृत्य ह्यापूर्वी किंवा ह्यानंतर त्यांच्या हातून कधीही झाले नाही. परंतु यवनांचा पक्ष धरून केवळ आपला तळीराम गाळ गार करण्यासाठी ह्या घोरपड्याने शहाजीराजांचा जीव धोक्यात घातला. ह्याबद्दल महाराजांच्या मनात केवढा प्रचंड दंश होता हे यावरून दिसून येते व पितृभक्ती त्यांच्या ठायी किती उज्ज्वल होती हेही चांगले व्यक्त होते. शहाजीराजे विजापुरास सोळाशे एकोणपन्नासपासून सोळाशे त्रेपन्नपर्यंत नजरकैदेत होते. तितक्या अवकाशात महाराजांनी विजापूर सरकारच्या मुलखात काहीएक उपद्रव केला नाही. कारण उघडच होते की आपल्या पूर्वक्रमास अनुसरून यत्किंचित गडबड त्या सरकारच्या प्रांतात केली असता आपल्या प्रिय पित्याच्या जीवास धोका आहे हे ते जाणून होते. बरे, मोगलांच्या मुलखात काही धामधूम करू म्हटले तर तिकडून मोगल बादशहाचा रोष होऊन आपल्या पित्यावर पुन्हा प्राणसंकट यावयाचे हे त्यांस पक्के माहीत होते. यास्तव हा एवढा काळ त्यांस जागच्या जागी स्वस्थ बसून काढावा लागला. त्यात सुख मानण्यासारखी गोष्ट एवढीच होती की विजापूर सरकारने मोगल बादशहाच्या भीतीस्तव महाराजांपाशी अशी अट घातली नाही की आमचे जे किल्ले व प्रांत तुम्ही घेतले आहेत ते आमचे आम्हास परत दिले नाहीत तर आम्ही शहाजीराजांस देहांत शासन करू. महाराजांनी ह्या एवढ्या अवकाशात काबीज केलेल्या किल्ल्यांची डागडुजी व व्यवस्था नीट केली व हाती आलेल्या प्रांतात जमाबंदीची वगैरे शिस्त लावली. आता विजापूर सरकारने तरी शिवाजी महाराजांचे पारिपत्य करण्याचा प्रयत्न एवढ्या अवकाशात केला नाही. याचे कारण असे असावे की त्यांनी मोगल बादशहास शरण जाऊन त्या सरकारास शह दिला होता व ते मोगलांच्या पदरी नोकरी करण्यास तयार झाले होते हे आदिलशहास कळून चुकले होते. यास्तव त्यांच्या वाटेस ह्यावेळी गेले असता काबीज केलेले किल्ले व प्रांत मोगलांच्या स्वाधीन करून त्यांस शरण जाऊन ते त्यांस आपणावर स्वारी करण्यास चिथावून देतील आणि मग आपली धडगत राहणार नाही अशी दहशत आदिलशहास वाटणे साहजिकच होते.